Pushya Nakshatra हे सर्वात शुभ नक्षत्र मानले जाते. या काळात नवीन व्यवसाय सुरू करणे, सोने किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करणे, तसेच शुभ कार्य करणे शुभ मानले जाते. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये पुष्य नक्षत्र चौदा ते ऑक्टोबर पंधरा दरम्यान येईल. दिवाळीपूर्वी खरेदी आणि शुभ कार्यांसाठी हे नक्षत्र अत्यंत शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रात पुष्य नक्षत्राचे खूप महत्त्वाचे स्थान आहे. हिंदू धर्मात पुष्य नक्षत्राचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. ज्ञान, संपत्ती आणि शुभतेचे प्रतीक असलेल्या गुरु गुरुचे नक्षत्र मानले जाते. असे मानले जाते की या नक्षत्रात केलेल्या पूजा आणि विधींचे फळ अनेक पटीने मिळते. या नक्षत्रात भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पुष्य नक्षत्र शुभ मुहूर्त सुरुवात चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार सकाळी अकरा वाजून चौपन्न मिनिटे वाजता. समाप्ती पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार दुपारी दुपारचे बारा वाजता. शुभ खरेदीसाठी मुख्य शुभ काळ, पंचांग बदल शक्य. ऑक्टोबर चौदा मंगळवार सकाळी अकरा वाजून चौपन्न मिनिटे ते रात्रभर. पंधरा ऑक्टोबर बुधवार सकाळी सहा वाजून बावीस मिनिटे ते दुपारी दुपारचे बारा. पाच महत्त्वाच्या गोष्टी. एक. खरेदी. सोने, चांदी, वाहने, मालमत्ता खरेदी करण्यासाठी आणि नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ खूप शुभ मानला जातो. सोने किंवा मालमत्ता खरेदी करणे विशेषतः शुभ मानले जाते. या दिवशी धनतेरस आणि दिवाळीची खरेदी देखील सामान्य आहे. दोन. नवीन काम. या नक्षत्रात केलेले काम, मग ते व्यवसायाशी संबंधित असो किंवा धार्मिक विधींशी संबंधित असो, यशस्वी आणि शुभ मानले जाते. तीन. पूजा. असे मानले जाते की या नक्षत्रात केलेल्या पूजा आणि विधींचे फळ अनेक पटीने मिळते. या नक्षत्रात भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पुष्य नक्षत्रात आध्यात्मिक साधने आणि प्रार्थना केल्याने आध्यात्मिक प्रगती होते. चार. संपत्ती आणि समृद्धी. पुष्य नक्षत्रात केलेले धनाशी संबंधित काम फलदायी मानले जाते. पाच. शारीरिक आणि मानसिक बळ. या नक्षत्राच्या प्रभावामुळे शारीरिक आणि मानसिक बळ मिळते. या काळात ध्यान आणि योगासने अत्यंत फायदेशीर आहेत.